करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज पुरवठा सातत्यानं खंडित होतो. तसेच अधिकाऱ्यांच्या उर्मट वागण्यामुळे ग्राहकांमध्ये वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांबद्दल प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा यासाठी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सातत्याने वीज ग्राहक करत आहेत. अशा अनेक प्रश्नांवर आज सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाच्या वतीने वीज ग्राहक जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. या समस्यांवर मात करण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे राज्याध्यक्ष प्रताप होगाडे यांनी
जिल्ह्यामधील जनता दरबार, वीज प्रश्नावरील जनता दरबार आज व्यापारी महासंघाच्या सौजन्यानं, सहकार्याने या ठिकाणी कुडाळमध्ये झाला. यामध्ये जवळजवळ 100हून अधिक विविध तालुक्यामधले ग्राहक हजर होते. जे महत्त्वाचे प्रश्न मांडले गेले त्यामध्ये मला दिसते ते इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा, पोल्स, लाईन्स हे प्रश्न प्रामुख्यानं आहेत आणि त्याचबरोबर gross negligence of the authorities, सरकारी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, हलगर्जीपणा आणि असभ्य भाषा याच्याबद्दलचा संताप लोकांच्या मनामध्ये आहे. नुकसान भरपाई, सर्वसामान्य ग्राहकांची विजेच्या त्रुटीमुळे होणारी नुकसान भरपाई आणि वीज वारंवार खंडित होणे, महिन्यातून 8-8, 10-10 दिवस वीज न मिळणे, ह्या प्रचंड मोठ्या तक्रारी आहेत. या सर्व तक्रारींच्या बाबतीत न्यायालयीन लढाई कशी करता येईल, ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंचासमोर लढाई कशी करता येईल आणि महावितरणच्या हेड ऑफिसला आणि सरकारकडं कुठले प्रश्न मांडणं आवश्यक आहे त्याची तपशीलवार चर्चा या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये या सगळ्या ग्राहकांनी अत्यंत चांगला उत्स्फूर्त सहभाग घेतला.
लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.